पराभव झाल्यानंतर महेंद्र गायकवाड यांनी मैदानातून जाताना सरळ माणसांच्या अंगावर धावून जात मैदानाच्या खाली उतरले. त्यामुळे पोलिसांनी या ठिकाणी सैन्य लाठीमार केला. त्यामुळे सामना सुरू असताना पंचांना लाथ मारणे व हुज्जत घालण्यात प्रकरणी पहिलवान शिवराज राक्षे व महेंद्र गायकवाड यांना 3 वर्ष कुस्ती खेळातून निलंबित करण्यात आले आहे. ही माहिती रामदास तडस, महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष यांच्याकडून प्राप्त.
आज जे सेमीफायनलची कुस्ती झाली गादीवर, त्यामध्ये शिवराज राक्षे आणि मोहोळ यांच्यामध्ये कुस्ती झाली आणि पंचांनी जो निर्णय दिला होता, आणि पंच हे इंटरनॅशनल पंच राहते, बाहेर देशात बी पंचाचं काम करून ते आले आहे, पंचाचा निर्णय बरोबर होता, पण जे खेळाडू वृत्तीनं खेळायला पाहिजे ते यावेळी दिसलं नाही. त्यांनी पंचाला लात मारणं, शिवीगाळ करणं हे काही एका खेळाडूला शोभण्याजोगतं नाही आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला की शिवराजला 3 वर्षासाठी आम्ही या स्पर्धेतून सस्पेंड केलं, त्याला कुठेही खेळता येणार नाही. त्याचप्रमाणे फायनलमध्ये महेंद्र गायकवाड आणि मोहोळ यांच्यामध्ये जी कुस्ती झाली होती, त्यांनी कुस्ती खेळत असताना या हाफ टाईममध्ये पंचासोबत वाद केला, शिवीगाळ केली, आमच्या कार्याध्यक्षाला सुद्धा अरेरावीची भाषा वापरली. हे न शोभणार आहे का खेळाडूला, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा आम्ही 3 वर्षासाठी सस्पेंड केलं. त्याला 3 वर्ष स्पर्धेमध्ये दोघांनाही खेळता येणार नाही.
हे मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करायची देखील मागणी होत होती, तर काय बैठकीत नेमकी चर्चा झाली?
आता आम्ही एक 5-6 लोकांची कमिटी जी आहे आमचीवाली आहे, ती कमिटी आम्ही बसणार आहे आणि त्यानंतर निर्णय घेणार आहे.